श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचे प्रभावी उपाय पाहणार आहोत. जे उपाय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर त्यापैकी तुम्ही 1-2 उपाय नक्कीच करू शकता. हे उपाय अतिशय प्रभावी आणि 100% रिझल्ट देणारे आहेत. जर आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नसेल, कर्ज जे आहे तर ते फिटत नसेल किंवा नोकरीमध्ये यश नाही, व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, आर्थिक समस्यांनी आपण खूप ग्रासलेले आहोत, तर या सर्व गोष्टींसाठी आपण हे जे उपाय आहेत तर ते करू शकतो. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या पूजनाने करत असतो. गणपती बाप्पांच्या पूजेशिवाय कोणतेही कार्य सफल होत नाही. संकष्टीची जी तिथी आहे तर ती गणपती बाप्पांची अतिशय प्रिय अशी तिथी आहे आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करून त्यांचे आशीर्वाद मिळावेत यासाठी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आपली जी काही इच्छा आहे तर ती बाप्पांना बोलून मनोभावे श्रद्धेने जर आपण हे उपाय केले तर गणपती बाप्पा जे आहेत तर ते आपल्याला कधीही निराश करत नाहीत. तर असेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही उपाय पाहणार आहोत. हे उपाय पाहण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. कोणताही उपाय करण्या अगोदर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपलं स्नान वगैरे आटोपून आपल्याला बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना या दिवशी आवर्जून दुर्वा, जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला मोदक ठेवायचे आहेत किंवा बुंदीचे लाडू ठेवू शकता, जे बाप्पांना खूप प्रिय आहेत. काहीच शक्य नसेल तर खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. बाप्पांची आरती करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा तुम्ही हे जे उपाय आहेत तर ते आपल्या सोयीनुसार करू शकता. आता पहिला उपाय आहे तो म्हणजे मसूर डाळीचा उपाय. यासाठी साहित्य लागणार आहे विड्याचं एक पान घ्यायचं आहे, हळदी कुंकू लागणार आहे, एक लवंग आणि मसूर डाळ. तर हे साहित्य आपल्याला लागणार आहे. काय करायचं आहे, विड्याचं पान घ्यायचं, ते पान आपल्याला व्यवस्थित हिरवंगार घ्यायचं आहे, सुकलेलं पान घ्यायचं नाही, पान देठासह घ्यायचं आहे आणि ते पान जे आहे तर ते कुठेही त्याला छिद्र पडलेलं किंवा ते पान चिरलेलं असं पान नसावं. तर हे पान घ्यायचं. आपण ज्या ठिकाणी बाप्पांची पूजा केलेली आहे तर तिथे आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. बाप्पांसमोर तुपाचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित असावा आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर विड्याचं जे पान आपण घेतलेलं आहे तर बरोबर त्याच्या मध्यभागी कुंकवानं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि हे पान जे आहे तर ते गणपती बाप्पांच्या चरणाजवळ पानाचा देठ बाप्पांकडे करून ठेवायचा आहे. आपण जे कुंकवाचं स्वस्तिक काढलेलं आहे त्यावरती थोडीशी मसूर डाळ आपल्याला ठेवायची आहे आणि या पानाची आपल्याला घडी घालून त्याचा विडा बनवायचा आहे आणि या विड्याला एक लवंग खोचायची आहे. लवंग जी आहे तर ती फूल असलेली लवंग असावी आणि आपल्याला काय करायचं आहे, अखंड अशी लवंग खोचायची आहे. लवंगसुद्धा तुटलेली फुटलेली नसावी आणि नवीनच लवंग आपल्याला या उपायासाठी वापरायची आहे. त्यानंतर हा विडा जो आहे तर तो उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. 108 वेळेला श्री गणेशाय नमः म्हणायचं आहे. एक वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. एक वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे आणि यानंतर आपली जी समस्या आहे तर ती बाप्पांना सांगायची आहे. समस्या धनासंबंधी पैशासंबंधीची असेल तरी चालेल. माता लक्ष्मी स्थिर नाही, कर्ज फिटत नाही, तर जी काही समस्या आहे तर ती सांगायची आहे आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवा म्हणून प्रार्थना करायची आहे आणि हा विडा बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचा आहे. या विड्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, धूपदीपाने ओवाळायचं आहे आणि हा उपाय आपल्याला अगदी श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक करायचा आहे. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी रात्री चंद्रदेवांची सुद्धा पूजा करायची आहे आणि हा जो विडा असणार आहे तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर हा विडा एखाद्या झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करायचा आहे. तर अशा प्रकारे अतिशय प्रभावी हा विड्याच्या पानाचा उपाय म्हणजेच मसूर डाळीचा उपाय
तुम्ही नक्कीच करू शकता. यानंतर दुसरा उपाय या दिवशी करायचा आहे तो म्हणजे 21 दुर्वांचा उपाय.
काय करायचं आहे, 21 दुर्वा घ्यायची आहे. दुर्वा व्यवस्थित आणि त्रिदली आपल्याला निवडून घ्यायची आहेत. एक एक दुर्वा आपल्याला अर्पण करायची आहे, परंतु ती कशी अर्पण करायची आहे, एक दुर्वा उजव्या हातामध्ये घ्यायची, गणपती स्तोत्र म्हणायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांना अर्पण करायची. आणि यानंतर आपल्याला काय करायचं तर आपली इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि आपल्याला 108 वेळेला श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः तर हा मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तर बघा अशा प्रकारे 21 दुर्वा आपण बाप्पांना अर्पण करायच्या, परंतु या एक एक करत अर्पण करायच्या आणि प्रत्येक दुर्वा अर्पण करण्या अगोदर गणपती स्तोत्र म्हणायचा. हा सुद्धा 21 दुर्वांचा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. यानंतरचा उपाय आहे म्हणजे बघा तुम्ही काय करू शकता तर या दिवशी हिरवे मूग जे आहेत तर ते गणेश मंदिरामध्ये दान करू शकता. यामुळे काय होतं की व्यवसायासंबंधीच्या जर काही समस्या असतील तर त्या नष्ट होतात, आपल्या मुलांची स्मरणशक्ती सुधारते. तसेच तुम्हाला जर पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा राहावा असे वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तूप आणि हळद एकत्र करायचं आहे आणि आपल्याला हा जो टिळा आहे हळदीचा टिळा तर तो बाप्पांना लावायचा आहे. आणि या अगोदर सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कोणताही उपाय करण्या अगोदर लक्षात घ्या, स्वतःला बसायला आसन घ्यायचं, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आणि बाप्पांसमोर दिवा प्रज्वलित असायला हवा. अग्नीच्या साक्षीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे उपाय करू शकता. आता अजून कोणते उपाय आपण करू शकतो तर बघा, आपल्या कुटुंबामध्ये सुखसमृद्धी यावी, कुटुंबातील वातावरण जे आहे तर ते आनंदमय राहावं यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी 21 मोदक बनवायचे आहेत आणि हा मोदकांचा नैवेद्य बाप्पांना दाखवायचा आहे. 108 वेळेला बाप्पांचा जो तुम्हाला मंत्र येतो तर याचा जप करायचा आहे. तसेच जीवनामध्ये जर प्रगती व्हावी असं वाटत असेल तर काय करायचं आहे, तर गणपती बाप्पांना आपल्याला अक्षतांचा तिलक करायचा आहे. म्हणजे काय करायचं, तूप हळद एकत्र घ्यायचं, त्याचा टिळा लावायचा आणि त्याच्यावरती आपल्याला अक्षता ज्या आहेत तर त्या चिकटवायच्या आहेत. आणि यानंतर 11 वेळेला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवम सर्व कार्येषु सर्वदा, तर हा जो मंत्र आहे तर तो 11 वेळेला आपल्याला म्हणायचा आहे. यामुळे आपल्याला ज्या काही गोष्टींमध्ये प्रगती व्हावी असे वाटत आहे तर त्यामध्ये आपल्याला यश मिळत जाते. तर असे साधे सोपे उपाय आहेत जे तुम्ही संकष्टी चतुर्थीला करू शकता.